नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिन मध्ये घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबईतील वाढत्या लोकसंख्येमुळे उपनगरीय रेल्वे स्थानकांवरील गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी रेल्वे प्रशासनाने नवे पाऊल उचलले असून सतरा प्रमुख स्थानकांवर एलिव्हेटेड डेक उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. डेकमुळे प्रवाशांना अधिक जागा मिळेल, तसेच व्यावसायिक सुविधांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे यासाठी केंद्र सरकारला शिफारस करण्याचा ठराव विधानसभेत एकमताने पारित करण्यात आला. याबाबतचा ठराव मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत मांडला. खोक्यावर सतीश भोसले याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याबद्दल दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी हे आदेश दिले. या कारवाईचे संकेत त्यांनी यापूर्वीच दिले होते. नागपूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळाच्या धावपट्टीच्या रिकार्पेटिंग तीस मार्च पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता. एक एप्रिल पासून नवीन विमानांचं वेळापत्रक जाहीर होणार. स्वारगेट बस स्थानक बलात्कार प्रकरणात आरोपी दत्ता काळेची डीएनए अहवालाची प्रतीक्षा. आरोपी दत्ता काळेच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्याची पोलिसांकडून प्रयत्न सुरू. पुण्याच्या ससून रुग्णालयाचा कारभार दहा महिन्यांपासून प्रभारी अधिष्ठात्यांकडे. ससूनमध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये गैरप्रकारांची मालिका. इंडिगो एथलेटिक सोसायटीतर्फे तुळापूर बलिदान स्मरण दिन सायकल फेरीचे नुकतेच आयोजन करण्यात आले. यामध्ये पाचशे पन्नास सायकलपटूंनी सहभाग घेत छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केले. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त बौद्ध साहित्य परिषद आणि काव्यमित्र संस्थेच्या वतीने चिंचवड स्टेशन येथे सहा एप्रिलला आठवे बौद्ध साहित्य संमेलन भरविण्यात येणार. यानिमित्त उल्लेखनीय कार्याबद्दल विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कारांनी गौरविले जाणार. तर पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क.